नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण संख्या आणि संख्या पद्धती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये वेगवेगळ्या संख्या कोणत्या आहेत, त्यांचा उपयोग आणि त्यांच्यामध्ये असलेले नाविन्य काय आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या कोणकोणत्या आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया आणि त्याचा वापर आपल्याला कसा करता येईल हे देखील पाहूया. पहिला आहे दर्शनी किंमत. दृश्य दृश्य किंवा दिसणारी, आपल्याला जी त्या अंकाची दिसणारी किंमत असते तिला आपण दर्शनी किंमत म्हणतो. म्हणजे कोणताही अंक असेल, तो कोणत्याही स्थानावर असेल तरी त्याची दर्शनी किंमत ही त्या अंका एवढीच असते. उदाहरणामध्ये तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी यामध्ये तीन जो अंक आहे याची हा अंक हा हजार या स्थानावर आहे तरी देखील त्याची दर्शनी किंमत ही तीन आहे. म्हणजे जसं की या पाच हा शतक स्थानावर आहे पण याची दर्शनी किंमत देखील पाच आहे. हा आठ हा दशक स्थानावर आहे पण याची दर्शनी किंमत आठ आहे. हा चार हा एकक स्थानावर आहे परंतु याची दर्शनी किंमत ही चारच आहे. त्यानंतर दुसरा आहे स्थानिक किंमत. स्थानानुसार किंमत म्हणजे अंक ज्या स्थानावर असेल त्या स्थानानुसार त्याची किंमत ही बदलत जाते. स्थानानुसार किंमत ही बदलते, ती एक राहत नाही. उदाहरणामध्ये पंचावन्न हजार पाचशे पंचवीस आहेत, यामध्ये पाच हा जो अंक आपल्याला दिलेला आहे तो दस हजार या स्थानावर आहे आणि हा जो पाच आहे तो एककाच्या स्थानावर आहे. म्हणजे एककाच्या स्थानावर असल्यामुळं त्याची किंमत ही पाच आहे. त्यानंतर हा जो पाच आहे याची किंमत ही दस हजार म्हणजे दहा हजार या ठिकाणी पन्नास हजार ही या पाचची स्थानिक किंमत आहे. दस हजार स्थानावर असलेल्या आणि एकक स्थानावर जो पाच आहे त्याची स्थानिक किंमत ही पाच आहे. म्हणजे अंक आपल्याला एक दिसत असला तरी त्याची किंमत ही तो ज्या स्थानावर आहे त्यानुसार ठरत असते. इथं महत्वाची गोष्ट एक आहे की एकक स्थानी जो अंक असेल त्याची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत तेवढीच असते, सारखीच असते, त्या अंका एवढीच असते. म्हणजे एकक स्थानी जो अंक असेल त्यानुसार त्याची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत ही बदलत नाही तर ती तेवढीच राहते. उदाहरणामध्ये बावीस हजार तीनशे पंचवीस आहेत, यामध्ये या पाच हा जो एकक स्थानी आहे या ठिकाणी त्याची किंमत ही दर्शनी किंमत सुद्धा पाच आणि स्थानिक किंमत सुद्धा पाचच असते, पाचच आहे.
तिसरा आहे समसंख्या. ज्या संख्येच्या स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल त्या संख्येला आपण समसंख्या म्हणतो. उदाहरणामध्ये तीनशे अठ्ठावीस, शंभर, एकशे चौवेचाळीस, दोनशे छप्पन, सातशे ऐंशी या ठिकाणी या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एक अंक आहे म्हणून या संख्येला आपण समसंख्या असं म्हटलं. चौथा आहे विषम संख्या. एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असेल त्याला आपण विषम संख्या असे म्हणतो. उदाहरणामध्ये एकशे एकावन्न, दोनशे तेहतीस, सहाशे पंधरा, आठशे सत्त्याण्णव, चारशे एकोणसाठ इत्यादी. ह्या ज्या संख्या आपण पाहिल्या यांच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एक अंक आहे म्हणून त्या संख्येला आपण विषम संख्या असं म्हटलं. पाचवा आहे मूळ संख्या. एक व त्याच संख्येने भाग जातो. ज्या संख्येला एक व तीच संख्या या दोन्ही व्यतिरिक्त कोणत्या संख्येने भाग जात नाही, या दोन्हीनेच एकने आणि त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. उदाहरणामध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस आणि अशा एक ते शंभर यामध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत. सहावा आहे जोडमूळ संख्या. ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो म्हणजे दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्या यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. उदाहरणामध्ये पाच, सात, नऊ, अकरा, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, सतरा, एकोणावीस, एकेचाळीस, त्रेचाळीस, एकोणसाठ, एकसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एक ते शंभर यामध्ये आपल्याला जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या पाहायला मिळतात आणि त्या आठ जोड्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. एक ते शंभर मध्ये दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या म्हणजे जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा गट पुढचा आहे सातवा संख्या आहे सहमूळ संख्या. ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक असेल म्हणजे त्या दोन संख्येला फक्त एकनेच भाग जात असेल अशा संख्यांना आपण सहमूळ संख्या असे म्हणतो. या संख्या समविषम, विषम सम, मूळ किंवा जोडमूळ अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या ह्या संख्या आपल्याला असू शकतात. उदाहरणामध्ये चार, नऊ, तीन, आठ, सतरा, पंधरा, दहा, एकेचाळीस म्हणजे अशा या संख्या आहेत ज्यांचा सामायिक विभाजक हा एक आहे, दुसरा कोणताही सामायिक विभाजक नाही. आठवा आहे लगतची पुढची संख्या. दिलेल्या संख्येपेक्षा एकने मोठी असलेली संख्येला आपण लगतची पुढची संख्या म्हणतो, म्हणजे प्लस वन. त्या दिलेल्या संख्येमध्ये अधिक एक केल्यानंतर ती संख्या मिळते. उदाहरणामध्ये तीसच्या लगतची पुढची संख्या म्हणजे तीस अधिक एक बरोबर एकतीस.
नऊ आहे लगतची मागची संख्या. लगतच्या मागच्या संख्येमध्ये दिलेल्या संख्येपेक्षा एक ने लहान म्हणजे वजा एक करायचं. म्हणजे नव्याण्णव आपल्याला दिलेली आहे संख्या, लगतची माग एक नव्याण्णवच्या मागची संख्या पाहिली तर नव्याण्णव वजा एक म्हणजेच अठ्ठ्याण्णव. यामध्ये दावा आहे मोठ्यात मोठी संख्या तयार करतो. दिलेले अंक हे उतरत्या क्रमानं मांडले तर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या तयार करता येते. उदाहरणामध्ये पाच तीन आठ यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करा किंवा त्याला आपण सर्वात मोठी संख्या म्हणू. तर आपल्याला सांगितले की दिलेल्या सर्वोच्च स्थानापासून आपल्याला उतरत्या क्रमाने तीन अंकांची मांडणी करायची, म्हणजेच शतक स्थानी आठ, दशक स्थानी पाच आणि एकक स्थानी तीन. म्हणजेच दिलेल्या पाच तीन पाच तीन आठ पासून सर्वात मोठी मोठ्यात मोठी संख्या येईल आठशे त्रेपन्न. अकरावा आहे लहानात लहान संख्या. दिलेले जे अंक आहेत ते आपल्याला चढत्या क्रमाने मांडायचे. आपल्याला अंक दिले सहा चार दोन आणि यापासून लहानात लहान संख्या आपल्याला बनवायची आहे तर आपल्याला दोन चार आणि सहा म्हणजे दोनशे शेहेचाळीस ही लहानात लहान संख्या आपल्याला तयार होताना दिसून. इथं महत्वाची गोष्ट आहे, दिलेल्या अंकामध्ये जर शून्य असेल तर तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर यावा. कधी सर्वात लहान संख्या आपल्याला बनवायची, सर्वात लहान संख्या बनवायची असेल तर त्यावेळेस सर्वोच्च स्थानापासून दुसऱ्या स्थानावर म्हणजे डावीकडून, म्हणजे आपल्याला या ठिकाणी तीनच अंक दिले, पण चार पाच सहा सात असे अंक जर दिले तर त्यावेळेस सुद्धा सर्वोच्च स्थानाच्या डावीकडून दुसरी दुसऱ्या स्थानावर दिल्यावर या ठिकाणी एकक दशक शतक, शतक हे सर्वोच्च स्थान यामध्ये आपल्याला तीन अंकी संख्या बनवायची असल्यामुळे आहे. म्हणजेच आपण हा शून्य जो आहे तो दशक स्थान आणि मग आपल्याला माहिती आहे की सर्वात लहान संख्या जर आपल्याला बनवायची असेल तर आपण काय करतो, चढत्या क्रमाने ते अंक लिहितो. म्हणजे तीन आणि पाच मध्ये शतक स्थानी तीन येतील आणि एकक स्थानी पाच येतील. म्हणजेच पाच शून्य आणि तीन यापासून तयार होणारी सर्वात लहान संख्या असेल तीनशे पाच. म्हणजे सर्वात लहान संख्या बनवताना हा नियम विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावा की शून्य जर त्या अंकामध्ये असेल तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर लिहा. तर एक ते आता आपल्याला संख्या पाहायच्या, चार अंकापर्यंत आपण संख्या पाहू. एक अंकी संख्या, एक अंकी संख्या ह्या दहा आहेत, त्यामध्ये शून्य ते नऊ पर्यंतच्या ज्या संख्या त्या एक अंकी आहेत आणि त्या दहा आहेत. दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या ह्या नव्वद आहेत, दहा पासून ते नव्याण्णव पर्यंत. तीन अंकी संख्या ह्या नऊशे आहेत, शंभर ते नऊशे नव्याण्णव पर्यंत. चार अंकी संख्या ह्या नऊ हजार आहेत, एक हजारापासून नऊशे नव्याण्णव.
म्हणजेच या ठिकाणी सर्वात लहान, सर्वात मोठी, सर्वात सर्वात लहान दोन अंकी संख्या दहा, सर्वात मोठी नव्याण्णव, सर्वात लहान तीन अंकी संख्या शंभर, सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव, सर्वात लहान चार अंकी संख्या एक हजार, सर्वात मोठी चार अंकी संख्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव. अशा पद्धतीने त्या आपल्याला अशा पद्धतीने दाखवले. आता एक ते शंभर मध्ये येणारे अंक किती आहेत? एक ते शंभर हे जे अंक, ह्या जे संख्या आहेत यामध्ये शून्य हा अकरा वेळा येतो, एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन ते नऊ म्हणजे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे अंक प्रत्येकी वीस वेळा येताना आपल्याला दिसून येतो. तर दोन अंकी संख्येमध्ये असा आपल्याला प्रश्न आला की दोन अंकी संख्येमध्ये शून्य किती वेळा येतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ यामधला अंक किती वेळा येतो, तर दहा ते नव्याण्णव म्हणजे दोन अंकी संख्येमध्ये येणारे अंक शून्य हा नऊ वेळा येतो आणि एक ते नऊ, एक पासून ते नऊ पर्यंतचे अंक हे एकोणावीस वेळा येतात. तर अशा पद्धतीनं आपण संख्या आणि संख्या पद्धती यामध्ये संख्येचे जे काही प्रकार आहेत त्या प्रकाराची माहिती, संख्या आणि संख्या पद्धती या घटकावर काही महत्त्वाच्या प्रश्नांचा आपण आढावा घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे पाच चार दोन शून्य आणि एक यांचा वापर करून मिळणारे पाच अंकी किमान संख्या आहे. पाच अंकी किमान संख्या कोणती आहे? पर्याय एक बाराशे पंचेचाळीस, पर्याय दोन चोपन्न हजार दोनशे एक, पर्याय तीन चोपन्न हजार दोनशे दहा आणि पर्याय चौथा आहे दहा हजार दोनशे पंचेचाळीस. यामध्ये आपल्याला किमान लहानात लहान सर्वात लहान आपल्याला संख्या पाच अंकी या ठिकाणी विचारलेली आहे. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार हे पाच ठिकाणे आहेत. आपण जे मागं नियम पाहिला त्यानुसार जर दिलेल्या अंकामध्ये शून्य असेल तर तो डावीकडून दुसऱ्या स्थानावर द्यावा, म्हणजेच या ठिकाणी एक हजारच्या हजाराचं जे स्थान आहे त्या ठिकाणी आपण शून्य आपल्याला घ्यावा लागेल आणि बाकीचे जे अंक आहेत ते चढत्या प्रमाणात ते लिहावे लागतील. म्हणजेच एक दोन चार पाच म्हणजेच आपलं उत्तर हे दहा हजार दोनशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक चार दहा हजार दोनशे पंचेचाळीस हे अतिशय बरोबर उत्तर. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, शंभर पर्यंत विषम मूळ संख्या किती आहे? शंभर पर्यंत विषम आणि मूळ संख्या किती आहेत? आपण पाहिलं की शंभर पर्यंत मूळ संख्या पंचवीस आहेत.
या पंचवीस आहेत, परंतु एक त्याच्यातून संख्या आपण काढली तर आपल्या संख्या येतील चोवीस. म्हणून पर्याय क्रमांक दोन शंभर पर्यंत विषम असणाऱ्या मूळ संख्या आहेत चोवीस. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन मध्ये कोणत्या अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत कोणत्याही संख्येत सारखी असते? पर्याय एक नऊ, पर्याय दोन दोन, पर्याय तीन शून्य आणि पर्याय चार एक. म्हणजे कोणतीही संख्या आणि दर्शनी किंमत असो स्थानिक किंमत असो आणि कोणत्याही कोणता असा अंक आहे त्याची दर्शनी किंमत स्थानिक किंमत कोणत्याही संख्येमध्ये समान असते, सारखी असते. तो अंक आहे शून्य. म्हणजे शून्यची कोणतंही स्थान असो कोणतीही संख्या असो त्यामध्ये स्थानिक किंमत दर्शनी किंमत ही शून्यच राहते. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, शहात्तर हजार तीनशे बेचाळीस या संख्येतील सहाची स्थानिक किंमत तीनच्या स्थानिक किंमतीच्या किती पट आहे? पर्याय एक शंभर, पर्याय दोन दोनशे, पर्याय तीन ऐंशी, पर्याय चार वीस. आता या ठिकाणी सहा हा एक म्हणजे हजार स्थानावर आहे, म्हणजे हजार गुणिले सहा तर त्याची स्थानिक किंमत सहा हजार. त्यानंतर तीनची स्थानिक किंमत किती पट आहे, म्हणजे तीन हा शतक स्थानावर आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत येईल तीनशे. आता आपल्याला विचारलेले आहे तीनच्या स्थानिक किमतीचा किती पट आहे, किती पट आहे म्हणजे याला भागाकाराचं स्वरूप द्यावं लागेल, भागावं लागेल. हे आपल्याला दोन शून्य कट झाले, तीन एक तीन, दोन सहा, तीन शून्य शून्य, म्हणजे आपलं उत्तर आहे वीस येईल. म्हणजे सहाची किंमत ही तीनच्या स्थानिक सहाची स्थानिक किंमत ही तीनच्या स्थानिक किमतीच्या वीस पट येईल. किती पट येईल तर वीस. पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर. त्यानंतर पाचवा प्रश्न, पाच अंकी किमान संख्या व तीन अंकी कमाल संख्या याच्यातील फरक असेल एक नऊ हजार नऊशे, दोन नव्याण्णव हजार, तीन नऊ हजार एक, चौथा आहे नऊ हजार नऊ. आता आपल्याला किमान पाच अंकी संख्या विचारतो. किमान पाच अंकी संख्या लहान पाच अंकी संख्या आपल्याला भेटेल दहा. आता पुन्हा विचारलं की तीन अंकी कमाल संख्या, तीन अंकी कमाल संख्या येईल नऊशे नव्याण्णव. आणि या चा जर आपण या ठिकाणी इथं शून्य यानंतर दहा परत नऊ, तर दहा आणि इथं नऊ, म्हणजे प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी फक्त दहा येतील, बाकीच्या ठिकाणी नऊ नऊ येताना आपल्याला दिसतील. म्हणजे दहा मधून आपण नऊ काढले एक, नऊ मधून नऊ शून्य, नऊ मधून नऊ शून्य आणि नवाला नऊ जशाला तशी, म्हणजे आपलं उत्तर येईल नऊ हजार एक. पर्याय क्रमांक तीन जो आहे तो आपल्याला बरोबर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, पहिल्या पंधरा विषम संख्यांची बेरीज किती? एक दोनशे तेवीस, दोन दोनशे चोवीस, तीन दोनशे पंचवीस, चार दोनशे सव्वीस. तर विषम संख्यांची बेरीज काढत असताना त्याचं सूत्र आहे एन स्क्वेअर. आपल्याला पहिल्या पंधराची काढायची म्हणजे पंधराचा आपण जर वर्ग बघितला तर तो येईल दोनशे पंचवीस येईल. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे पंधरा विषम संख्यांची आपण बेरीज केली तर ती दोनशे पंचवीस येईल. सातवा प्रश्न आहे, तीस नंतर येणारी चौदावी विषम संख्या कोणती? पर्याय एक छप्पन, पर्याय दोन अठ्ठावन्न, पर्याय तीन सत्तावन्न, पर्याय चार सत्तेचाळीस. तर या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला तीस ही संख्या अगोदर आहे, त्यानंतर विचारले चौदावी विषम संख्या, कारण चौदावी विषम संख्या जर म्हणलं तर चौदा दुनी अठ्ठावीस संख्या आपल्याला पुढे जावं लागेल, पण विषम संख्या विचारलेली आहे म्हणून त्या ठिकाणी सत्तावीस घ्यायची. या दोन्हीची बेरीज येईल सत्तावन्न. म्हणून तीस नंतर येणारी चौदावी जी विषम संख्या आहे ती येईल सत्तावन्न, पर्याय क्रमांक तीन. आठवा प्रश्न आहे, अ ही एक समसंख्या आहे तर त्यानंतर येणारी सातवी विषम संख्या कोणती? सा पर्याय एक अ अधिक पंधरा, पर्याय दोन अ अधिक चौदा, पर्याय तीन अ अधिक तेरा, पर्याय चार अ अधिक सात. तर यामध्ये अ ही एक समसंख्या आहे, अ धरलं आपण, आणि आपल्याला सातवी विषम संख्या बघायची म्हणजे सात दुनी चौदा येते, परंतु आपल्याला बघायची आहे विषम संख्या म्हणजे चौदाच्या पाठीमागं चौदा म्हणून एक वजा केले तर तेरा येतील, म्हणून अ अधिक तेरा ही आपली सातवी येणारी विषम संख्या होईल, म्हणून पर्याय क्रमांक तीन अ अधिक तेरा हे आपले उत्तर आहे. तर आजच्या घटकामध्ये आपण संख्या आणि संख्यांचे विविध प्रकार, त्यातील असलेले काही महत्त्वाचे नियम आणि त्यासोबतच संख्या आणि संख्या पद्धती या घटकावर आधारित काही नमुना प्रश्नांचा आढावा घेतला. धन्यवाद.